खासदार निलंबनाच्या कारणावरून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने राधानगरी इथं केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाला आम आदमी पार्टीने पाठिंबा दिला. संसद भवनात गोंधळ घातल्याप्रकरणी विरोधी पक्षाचे एकशे सेहेचाळीस खासदार निलंबित झाले आहेत. या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राधानगरी तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. भाजप सत्तेचा गैरवापर करून विरोधकांची गळचेपी करत असल्याचा आरोप येथील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे.
सामान्य जनतेच्या प्रश्नावर विविध खासदारांनी, ज्यामध्ये महाविकास आघाडीचे जे खासदार होते त्या खासदारांनी जनतेच्या प्रश्नावर सरकारला धारेवर धरलेला असताना, सरकारची सळो की पळो सभागृहात करत असताना सरकारने हुकुमशाहीच्या प्रमाणे त्या खासदारांचं सभागृहामध्ये निलंबन केलं. त्या निलंबन केलेल्याच्या निषेधात पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेतर्फे हा निषेध मोर्चा आपण हे केलेला आहे. तहसीलदार कार्यालयावरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने. तसेच काँग्रेसचे महाविकास आघाडीचे बी नेते सर्व आमचे जिल्ह्याला सगळे आम्ही तालुका लेवलला कार्यक्रम करत आहे, जिल्ह्याच्या लेवललाही कार्यक्रम चालू आहेत. आणि ह्या निषेध मोर्चासाठी आम्ही सगळे इथे राधानगरी तालुक्यातले तमाम उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आम्ही हा निषेध मोर्चा इथे आयोजित केला.
यावेळी तालुका प्रमुख उत्तम पाटील, महिला संघटक रंजना आंबेकर, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष ओंकार पताडे, सागर भावके, डॉक्टर व्ही व्ही सरावणे, विमल पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.